हरिपूर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. आज प्रकट दिनानिमित्त पहाटेपासून स्वामी समर्थाची विधिवत पूजा अर्चा संपन्न झाली. त्यानंतर अश्विनी खाडीलकर यांनी आपल्या प्रवचनातून स्वामी समर्थांची महिमा सांगितली. विशेष म्हणजे गेली वीस वर्ष फक्त या एकाच ठिकाणी समर्थांचा पाळणा केला जातो. त्यानुसार दुपारी साडेबारा वाजता स्वामी समर्थांना पाळण्यात घालून गीते गायण्यात आली. उपस्थित भाविक भक्तांनी समर्थांचा गजर करीत मनोभावी दर्शन घेतले. शेवटी हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी रसिक जोशी, तृप्ती जोशी यांनी या जन्मकाळ सोहळ्याचे नेटके नियोजन केले होते.
आज स्वामींचा प्रगट दिन आहे. आपण मगाशीच मी सांगितलं तसं स्वामी जन्माला आलेले नाहीत, तर ते प्रगट झाले आहेत. पण आपल्यासारखी भोळी भाबडी भक्त मंडळी हा स्वामींचा उत्सव साजरा करतो. स्वामी जणू काही जन्मालाच आले, त्यांनी जन्म घेतलाय कुणासाठी, तर या भक्तांसाठी. म्हणून आपण त्यांना त्यांना पाळण्यात घालतोय, गोपा करतोय, पाळणा म्हणतोय. पण आता हा पाळणा म्हणायचा कुणाचा हो, तर स्वामी समर्थ हे दत्तावतार, म्हणून दत्त महाराजांचा पाळणा म्हणायचा. तुम्ही सगळ्यांनी फुलं वाहिलेलीच आहे, तिथे आता गोपा होईल, पाळणा होईल आणि मग आरती होईल. समर्थ महाराज की जय. श्री स्वामी कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्री ऋषींचे घर. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, मी रसिक जोशी. आता हरिपूर रोडला स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. हे मंदिर आम्ही दोन हजार साली उभारलं. दोन हजार सालापासून आज तागायत तिथं प्रकट दिन सोहळा हा उत्साहाने साजरा होतो. जवळपास हजार ते पंधराशे स्वामी भक्त इथे येतात, सेवेचा लाभ घेतात, महाप्रसाद घेतात आणि दरवर्षी हा व्यवस्थित सोहळा चालू आहे. पूर्ण सांगलीमध्ये आमच्या इथं समर्थांचा पाळणा केला जातो.
स्वामी समर्थ हे प्रकट जरी झाले असले तरी शास्त्र म्हणतं प्रकट होणं म्हणजे एक त्यांचा जन्मच आहे. हा जन्मकाळ म्हणून आम्ही हा साजरा करतो. यासाठी हरिपूर रोडचे सगळे ग्रामस्थ, शेजारचे सगळे भाविक मनोभावे इथं सेवा करतात. अशाच तऱ्हेने हा सोहळा पिढ्यानपिढ्या चालत राहावा, याने समाजाला, समर्थ भक्तांना काहीतरी आम्ही देऊ शकतो ही भावना आपल्या मनात यायला हवी. यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. श्री स्वामी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.